गाईज हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मस्तच असाल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी पावसाळ्यामध्ये माझ्या स्किनची केअर कशी करते, केसांची केअर कशी करते याच्याबद्दल तर पण व्हिडिओ अपलोड केलेच आहेत आणि तुम्ही खूप जास्त त्याला प्रेम दिलेलं आहे की माझे केस एवढे थिक, हेल्थी आणि हेअरफॉल होत नाही, ते मी काय करते ते व्हिडिओ तुम्ही बघितलेलेच आहेत आणि त्या रिलेटेड मी आणखीसुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे. पावसाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यायची की जेणेकरून तुमचे हेअरफॉल होणार नाही आहेत, केस खूप छान राहणार. आणि मी माझ्याच केसांवर तर एक्सपेरिमेंट करत असते कारण माझे केस खूप जास्त हेल्दी आहेत आणि मी काय करते ते सुद्धा मी तुम्हाला शेअर नक्की करेल. तर आज आपण बोलणार आहोत की पावसाळ्यामध्ये मी माझ्या स्किनची केअर कशी करते. तर गाईज, पावसाळा म्हटला की वातावरण कसं असतं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तरीसुद्धा किती पण हेल्दी स्किन असली तरीसुद्धा चेहऱ्यावर बारीक बारीक पुरड्या हे कॉमन गोष्ट आहे पावसाळ्यामध्ये, कारण की आपण आंबे वगैरे गरमीच्या वस्तू खातो आणि त्याच्यानंतर बाहेरचं वातावरण असतं, त्याच्यामुळे चेहरा चेहऱ्यावर त्याचा खूप जास्त अफेक्ट होतो आणि माझ्या चेहऱ्यावर तर खूप जास्त होतो, कारण की बारीक बारीक पुरड्याने थोडे ते बारीक पुरडे आले की आपण ते फोडतो, त्याच्यामधलं ते किल्स वगैरे आपण काढतो आणि त्याच्यानंतर डाग पडतात, ते वेगळी गोष्ट. तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे पावसाळ्यामध्ये, नेमकं आपण स्किनची केअर कशी करायला पाहिजे, सगळ्यांनीच करायला पाहिजे आणि हप्त्यातून कमीत कमी पावसाळ्यामध्ये दोन वेळा तरी हे स्किन केअर आपण करायलाच पाहिजे. तर मी काय करते हे तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी पावसाळ्यामध्ये, पावसाळा असो उन्हाळा असो कोणताही ऋतू असो, तिन्ही ऋतूमध्ये मी चेहऱ्याची छान हप्त्यातून दोन वेळा कमीत कमी एक वेळा कोकोनट ऑइल या जे तुम्हाला ऑइल सूट होतं चेहऱ्याला त्यांनी तुम्ही मसाज करायलाच पाहिजे, कारण ते लाँग टाईमसाठी तुमच्या स्किनच्या नरिशमेंटसाठी खूप आवश्यक असतं. त्याच्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन जे चेहऱ्याचं आहे ते खूप छान राहतं. तर ते हप्त्यातून एक वेळा मी करतेच आणि फेस मास्क वगैरे जे मी लावणार आहे त्याच्या आधीसुद्धा मी करत असते. तर मी पावसाळ्यामध्ये मोस्टली काय करते तर बेसन हे चेहऱ्यासाठी खूप चांगलं आहे, पण कोणाकोणाला त्याला सूट होत नाही. गाईज, बेसनासोबत बनवलेला फेस पॅक हा माझ्या सगळ्यात आवडीचा फेस पॅक आहे आणि त्यांनी आतापर्यंत माझ्या चेहऱ्याला खूप छान मस्त नरिशमेंट दिलेली आहे आणि खूप छान माझा चेहरा ठेवलेला आहे. रिंकल्स, डार्क स्पॉट्स किंवा बाकीच्या ज्या छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी माझ्या खूप जास्त दूर झालेल्या आहेत. पण तो फेस पॅक आपण कसा बनवायचा स्पेशली पावसाळ्यामध्ये, तर पावसाळ्यामध्ये काय करायचं की जे बेसन असतं त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लिंबू टाकायचं आहे, लिंबूचे दोन तीन थेंब टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडासा टाकायचा आहे आपल्याला गुलाबजल. तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हनीसुद्धा ॲड करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही आंबी हळद असते ना, तर आपली नॉर्मल हळद असते पण आणखी एक आंबी हळदसुद्धा असते, ते सुद्धा तुम्ही टाकली तर खूप जास्त मस्त रिझल्ट तुम्हाला मिळू शकतो. चेहरा खूप फ्लो म्हणजे खूपच सुंदर दिसतो, तो मला त्याचा अनुभव आहे म्हणून मी तुमच्यावर शेअर करते. पावसाळ्यामध्ये शक्यतो हे फेस पॅक मी यूज करते आणि त्याच्यामुळे चेहऱ्याचे जे बारीक बारीक पुटकळ्या वगैरे असतात, घामोळ्यासारख्या आलेल्या असतात ना, ते बिलकुल अशा मस्त कमी होऊन जातात. वन नाईटमध्येच ते कमी होऊन जातात. आणि जर तुम्हाला जास्त पुढे असेल तर तुम्ही लगातार एक दोन दिवससुद्धा हा पॅक यूज करू शकता, जास्त टेन्शन नाही याच्यामध्ये. तुम्ही त्याच्यामध्ये गुलाबजल ॲड करायचं आहे, लिंबू ॲड करायचं आहे, थोडीशी हळदी ॲड करायची आहे आणि हनी वगैरे हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका. जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडी हनी वगैरे ॲड करू शकता. जर तुमची स्किन ड्राय नसेल, ऑइली असेल तर मुलतानी मातीसोबत बनवलेलं फेस पॅक सगळ्यात बेस्ट राहणार आहे, कारण ते चेहऱ्यासाठी पावसाळ्यामध्ये तरी मला असं वाटतं त्याच्यासारखं फेस पॅक असूच शकत नाही, कारण ते खूप छान असं चेहरा आपला क्लीन करतो, आपल्या चेहऱ्यातलं जे एक्सेस ऑइल वगैरे असतं ते कमी करतं आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावर जे डार्क्स पॅचेस किंवा पिंपल्स वगैरे येतात ते येणं टाळतात आणि ते सुकून जातात आणि सुकल्यामुळे त्याचा साईज कमी होऊन जातो आणि ऑबियसली ते चेहऱ्यावरचे कमीच दिसतात. तर ते फेस पॅक आपण कसं बनवायचं, तर ते मुलतानी मातीसोबत आपण फेस पॅक बनवायचं असेल तर त्याच्यात मोस्टली तुम्ही गुलाब पावडर मिळते किंवा गुलाब असतं ना, ते गुलाब ते वाळून त्याची पावडर करून तुम्ही एका कंटेनरमध्ये भरून मस्त एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ते तुम्ही त्याच्यामध्ये यूज करू शकता. म्हणायचं आहे आपण घ्यायचं आहे मुलतानी माती, त्याच्यामध्ये गुलाब पावडर, गुलाबाच्या फुलांपासून बनवलेली पावडर ते टाकू शकता आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आंबी हळद जरूर टाका, कारण चेहऱ्याला जो ग्लो येतो ना, गोल्डन ग्लो, आणि जे पुटकळ्या वगैरे असतात ते जाण्यामध्ये खूप मदत करतं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे फक्त गुलाबजल आणि याचा जो फेस पॅक तयार होतो ना पावसाळ्यासाठी, तुमच्या स्किनसाठी तो एकदम बेस्ट रिझल्ट देणारा असेल. पार्लरमध्ये जाऊन तुम्ही हजारो रुपये जरी खर्च केले तरी एवढं छान जे रिझल्ट असतं ना, जे या पॅकमुळे मिळेल ते तुम्हाला कुठंच मिळणार नाही. हे माझ्या स्व अनुभवावरून मी सांगते आणि ते किती वर्षापासून मी यूज करते आणि स्पेशली माझं फेवरेट तर बेसनाचं आहे, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर हे दोन्ही जरी फेस पॅक तुम्ही पावसाळ्यामध्ये यूज केले आणि प्लस चेहऱ्याची छान मस्त हप्त्यातून दोन वेळा ऑइलनी मसाज केली तर तुम्हाला कुठलाही एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट यूज करण्याची गरज पडणार नाही. पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करण्याची कधीच गरज पडणार नाही. तुमची स्किन वर्षानुवर्ष तशीच तरुण आणि छान मस्त राहील आणि तुमचं वयसुद्धा तुमच्या वयापेक्षा खूप कमी दिसेल. तर ही ट्रिक तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की यूज करा. पावसाळा सुरू आहे म्हणून मला असं वाटलं की ही माझी पावसाळ्यातील skin care मी तुमच्यासोबत शेअर करावी, मी काय करते. तर ही तुम्हा हे माझं सजेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा की खरंच याचा तुम्हाला रिझल्ट मिळाला की नाही. तुम्ही कमेंटमध्ये कमेंट कराल तर मला कळेलसुद्धा की खरंच सगळ्यांवर अप्लाय होतं का. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आता नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या काही क्वेरीज असतील स्किन रिलेटेड, हेअर रिलेटेड तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, त्याच्या रिलेटेड मी सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल. तोपर्यंत बाय बाय.